नुकत्याच झालेल्या धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीतर्फे प्रभाग क्रमांक 9 आणि प्रभाग क्रमांक 10मधून निवडणूक लढविलेले सर्वच्या सर्व उमेदवार दणदणीत मतांनी विजयी झाले. या विजयी उमेदवारांचा धुळे शहरातील साक्री रोडवरील bhimnagar येथे माजी नगरसेवक जितेंद्र उंदा शिरसाट यांचे मार्गदर्शन आणि धनराज शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली युवकांच्या वतीने समारंभपूर्वक सत्कार करण्यात आला. हा सत्कार समारंभ दिनांक 18 जानेवारी रोजी सायंकाळी पार पडला. या कार्यक्रमात प्रभाग क्रमांक 9मधून विजयी झालेले भाजपाचे उमेदवार संजय सुधाकर जाधव, पूनम जितेंद्र शिरसाट, लताबाई सोनार, प्रदीप पुरंदास बैरागी तसेच प्रभाग क्रमांक 10मधील भाजपाचे विजयी उमेदवार सौ प्रतिभा अनिल पाटील, ललित आरुजा यांचा सत्कार करण्यात आला. या निवडणुकीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेले धनराज जितेंद्र शिरसाट, दिनेश पोद्दार, राहुल अग्रवाल, अनिल पाटील यांचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाट, सौ कुसुमताई शिरसाट, पारस दुग्गड, किरण धिवरे, भरत बैरागी, निनाद पाटील, संजय सरदार आदी मान्यवरांसह भीमनगरातील आयोजक, तरुण वर्ग, परिसरातील महिला आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संजय अहिरे यांनी केलं.
माझा जय भीम. आज जो आमचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला होता bhimnagar मित्र मंडळाने, सगळ्यात आधी त्यांचे मी आभार व्यक्त करते. खूप छान असं आमचा सत्काराचं आयोजन केलेलं होतं. खास करून माझ्या माय माऊल्या आमच्या सत्कारासाठी इथं उपस्थित राहिल्या. सगळं त्यांचे काम, जेवण वगैरे बनवायचं बाजूला ठेवून त्यांच्या देखील मी मनापासून आभार व्यक्त करते. मी सगळ्या जनतेचा आभार व्यक्त करते, कारण की त्यांनी आमच्यावर जो विश्वास ठेवला, आम्ही चार नगरसेवकांना भरघोस अशा मतांनी विजयी केलं, त्याबद्दल मी आम्ही चारींच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करते. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.